नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात कुठे थंडी वाढेल तर कुठे पाऊस. पावसानं माघार घेतली असली तरी राज्याच्या काही भागांमध्ये मात्र सातत्यानं हवामान बदलांमुळे पुन्हा एका पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होताना दिसत आहे. दक्षिण महाराष्ट्रावर अद्यापही पावसाचं सावट असल्याचं चित्र आहे. उर्वरित राज्यात मात्र थंडीची चाहूल लागल्याचं स्पष्ट होत आहे. राज्याच्या उत्तरेकडील भागासह पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रातही पहाटेच्या वेळी थंडीचा कडाका जाणवण्यास सुरुवात झाली आहे. घाटमाथ्यावरील भागांमध्ये पहाटेच्या वेळी दाट धुक्यांची चादर पाहायला मिळतीये, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पारा चांगलाच उतरताना दिसू लागलाय. निफाडमध्ये राज्यातील सर्वाधिक निचांकी तापमानाची नोंद करण्यात आली असून इथं तापमान 12 अंशावर पोहोचलंय. बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत असणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्याचं येत्या काळात चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा थेट परिणाम राज्यातील हवामानावर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण हा त्याच परिणामाचा एक भाग. पुढील 4 ते 5 दिवस राज्यात हवामानाचं असेच काहीसे ताल रंग पाहायला मिळणार आहेत. थोडक्यात राज्यात कुठे थंडी वाढेल तर कुठे पाऊस.